सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी एस पी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. उजनी धरणातील पाणी पातळी मायनस झाली असून सध्या पंढरपुरातील नागरिकांना दोन दिवसाआड पिण्याचे पाणी सोडण्यात येत असून पंढरपूर नगरपालिकेने यासाठी पाण्याचे नियोजन करण्याची गरज असून नगरपालिका नियोजन करत नसल्याने स्थानिक नागरिकांचे पाण्यासाठी हाल होताना दिसत आहेत. गेल्या सप्टेंबर महिन्यामध्ये एकशे दहा टक्के भरलेले उजनी धरण पाच महिन्यात मायनसमध्ये आले असून रब्बी हंगामासाठी नदीचा विसर्ग बंद करण्यात आला आहे. बाकीच्या सर्व योजनांना पाणी सुरू आहे. सध्या चार ते पाच दिवस पुरेल एवढाच उपयुक्त पाणीसाठा असून बोगद्याच्या तोंडाजवळ पाणी शिल्लक नसेल. उपयुक्त पाणीसाठा चारशे एक्क्याण्णव दशलक्ष घनमीटरवर येईल, त्यावेळेस बोगद्याचे पाणी बंद होईल. सध्या नव्वद क्युसेक दहिगाव उपसा सिंचन योजनेसाठी, दोनशे ऐंशी क्युसेक सीना माढा उपसा सिंचन योजनेसाठी तीन हजार दोनशे क्युसेक इतका विसर्ग कालव्यातून सुरू आहे. येणाऱ्या काळात नदीला पाणी सोडावे लागणार आहे, म्हणजेच पाण्यासाठी इथून पुढे सोलापूरकरांना संघर्ष करावा लागणार आहे. एकंदरीतच निवडणुकीचे वातावरण तापले असताना पाण्याच्या मागणीसाठी शेतकऱ्यांना झगडावे लागणार आहे. उजनी धरण मायनसमध्ये आल्याने व पंढरपूर नगर परिषदेच्या निष्काळजीपणामुळे पंढरपूर शहरवासियांना कृत्रिम जलसंकटास सामोरे जावे लागत आहे. गुरसाळे बंधाऱ्यातील पाणी हे केवळ पिण्यासाठी राखीव ठेवले पाहिजे असे असताना पाटबंधारे विभाग याकडे जाणीवपूर्वक कानाडोळा करण्यामागे मोठे राजकारण करीत आहे. पंढरपूर शहरातील नागरिकांना त्वरित दिलासा देण्याकरिता संभाव्य पाणी टंचाईची भीषण दाहकता टाळण्याकरिता नगरपरिषद प्रशासनाने नियोजन करावे अशी अपेक्षा केली जात आहे.
मोठा विचार, मोठा ट्रॅक्टर, जय किसानचा नारा देत खास शेतकऱ्यांच्या सेवेत एस्कॉर्ट सादर करीत आहे फार्माट्रॅक ट्रॅक्टरची विविध रूपे. Farmtrac sixty fifty five extra torque gear box twenty स्पीडसह reaper, rotavator आणि ट्रॉलीच्या प्रत्येक कामासाठी तीन स्पीड आणि डोझर, लोडर आणि शेतीच्या संपूर्ण कामासाठी उपयुक्त असं मॉडेल. फार्माट्रॅक फोर्टी फाय प्रो, अधिक पॉवर, ई पी I technology, मोठे टायर्स, त्यामुळे काम करतो भराभर टेक्नॉलॉजीच्या बळावर. त्याचबरोबर पॉवर ट्रॅक सादर करीत आहे नवीन युरो फिफ्टी, जो देतो सर्व काही फायदे.
पॉवर ट्रॅकचा युरो सिक्स्टी, जो देतो सिक्स्टीची ताकद फिफ्टी फाईव्हच्या किमतीत. यामध्ये कमर्शियल आणि कृषी कामाची संपूर्ण पात्रता, बांधकामाच्या संपूर्ण कामासाठी परिपूर्ण model. Power track four two five N मूलभूत शेतीचा स्पेशालिस्ट, ज्याचे वैशिष्ट्य अनेक, काम करते प्रत्येक. अशा विविध तंत्रज्ञानाचा आविष्कार असलेली भारतातील एकमेव कंपनी म्हणजेच इस्कॉटचे फार्माट्रॅक ट्रॅक्टर्स, ज्यामुळे शेतकऱ्यांचा आणि व्यावसायिकांचा आर्थिक फायदा होतो. फार्माट्रॅकचे अधिकृत विक्रेते Soham traders and motors, tractor sales, service व पार्ट्स. आमचा पत्ता survey number twenty two oblique two A, Shivajinagar, Isbavi, Pandharpur, जिल्हा सोलापूर.